चिंचवडमधून. मला साधारण 2.5 महिने झाले ह्या कॉलवर जॉईन होऊन. माझ्याबरोबर माझी मुलगी आणि माझे मिस्टर हे तिघंही या कॉलवरती जॉईन आहेत. माझी मुलगी आहे प्राजक्ता काळभोर, डॉक्टर प्राजक्ता काळभोर. तिला स्किनचा प्रॉब्लेम होता. तर आपल्या ह्या सकस संतुलित आहाराच्या सेवनाने तिचा स्किनचा प्रॉब्लेम बऱ्याच अंशी कमी झालेला आहे आणि लवकरात लवकर तो पूर्णपणे निघून जाईल याचा असाच मला विश्वास आहे सर. आणि माझं स्वतःचं वजनही 8 किलो कमी झालंय सर. आणि मी 2 टाइम सकस संतुलित आहार घेते, 2 टाइम वर्कआउटही करते आणि माझे मिस्टर पण माझ्याबरोबर वर्कआउट करतात, तेही माझ्याबरोबर सकस संतुलित आहार घेतात. आणि आता माझ्या मुलाने पण सकस संतुलित आहार घ्यायला सुरुवात केलेली आहे सर. आणि माझं संपूर्ण कुटुंब सर आता स्वस्थ आहे. सकस संतुलित आहार घेऊन आम्ही पूर्णपणे निरोगी होत आहोत. माझी स्वतःची शुगर पण सर कमी झालेली आहे.
येस, नक्कीच. Thank you so much madam, तुम्ही तुमचा रिझल्ट शेअर केला. तर पाहू शकताय की मॅडमनी त्यांचा रिझल्ट जो शेअर केला, त्यांची मुलगी जी आहे होमिओपॅथिक डॉक्टर आहे, पण तरी सुद्धा त्यांचा जे स्किनचा प्रॉब्लेम होता तो स्किनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नव्हता. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि मॅडम.